आज गजगा दिला एवढा बाळू मामाच्या समोर,
हा
बरं.
ज्याचं नाव निघल त्याचं भाग्य आहे थोरा देवा.
हा.
होय की होय की
जी देईल त्याला एकपट,
बर
नाही दिल त्याला दोन पट.
देऊ का नको वाटतंय त्याला दुप्पट,
बर.
होय की.
नाही देऊ वाटेल त्याला तिप्पट आशीर्वाद आहे बाळूमामाचा.
चांगलं आहे की भरपूर.
म्हणून अशा देवा बाळूमामाचा आशीर्वाद खटक्याच्या बाळाला भाऊभाऊ मिळून तिघामध्ये देवा शंभर रुपयाचा दान धर्म केला, अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद.
हो. बर.
म्हणून कोण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या सत्ययोगाला देवा स्वर्गाच्या या वाटवयाला
स्वर्गाच्या या वाटवयाला
आत्मा चालला एका वयाला
आत्मा चालला एका वयाला.
संघाधर
दाखवायला
स्वर्गाच्या या वाटवयाला
स्वर्गाच्या या वाटवयाला
यम करीतो पसाव पोसे
यम करीतो पासावा पोसे.
आणि देतो त्याला
त्या एका किती गेल्या
किती गेला
किती गेल्या
किती गेल्या किती गेल्या.
धाव धाव विठ्ठल देवा.
काशे लिंग
म्हणून त्या टायमाला देवा
आणि खिलवा देवाना देवा
हा.
मूळ वाचून पाहिल्याबरोबर देवा
लागला काय बोलायला बरं आता?
आणि नागाव्या माताचं दर्शन घेतलं देवानं.
हो.
नागाव्या माताला सांग सांगू लागला खिलबा देव देवा,
काय सांगायला बरं?
ए माता माऊली मला जायचंय देवाला.
काय म्हणतो बरं देवा? बर.
बाबानो खरंच बाळूमामाची लीला आगाध आहे बर का.
हा
हा.
बास बास मनीस तर अन्नदान आहे देवा.
बर बर बर.
शब्द टाकायला वेळ आहे.
हा.
बाळूमामाचा शब्द आहे आणि बाळूमामाच्या मुखा बाळा भक्ताच्या मुखातून निघालेला शब्द कधीच वाया जाणार नाही. आज एवढं भरभरून त्या ठिकाणी या नरोटे गावच्या संत बाळूमामाला एवढं अन्नदान भरभरून दिले.
हा. हो.
एक डबा तेलाचा मागितला तर दोन दिलेत बरं का भक्तांनी.
बर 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 बर.
होय की होय
एक कटा तांदळाचा मागितला माझ्या बाळूमामा.
त्याच्या अंतकरणामध्ये शिरून दोन दोन कटाई असणाऱ्या तांदळाचा दिल्या तर माझ्या ह्या नरोटेवाडीच्या बाळूमामाला भाग्य थोरा देव.
हा
बाळूमामा म्हणजे कलियुगातला त्या ठिकाणी असा संत. बाळूमामाचा शब्द खरा होईल त्याचा नवल नाही. बाळूमामाची सेवा करतो ना त्या भक्ताच्या मुखातून निघालेला शब्द सुद्धा खरा होतो. खरा का ना अण्णा? हा, एवढी ताकद माझ्या बाळूमामाच्या वाणीमध्ये आहे.
हा
सचिन हो, ए अमर गायकवाड त्यांचं नाव आहे. नरोटेवाडीच का? नरोटेवाडी त्यांचं गाव.
असं.
अमर गायकवाड कंस्ट्रक्शन आहेत बर का.
हो.
माझ्या बाळूमामाना असंच भरभरून त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा.
हा
ह्या अमर गायकवाड कंस्ट्रक्शनला असा असा आशीर्वाद द्यावा.
हा.
ह्या वर्षी त्यांनी या संत बाळूमामाच्या समोर चाललेल्या जन्मोत्सवाच्या धनगरवळीला पाचशे दिल्या, तर पुढच्या वर्षी ह्याच्या डबल त्या ठिकाणी द्यावं आणि चालू आहे त्याच्या डबल माझ्या बाळूमामानं त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा.
हा हा.
एवढीच विनंती माझ्या बाळूमामाच्या या मंदिराच्या समोर करत आहे. म्हणून अशा भक्तिमान राजाने
हा
पाचशे रुपयाची देणगी दिली आहे देवा.
हो होय की.
कारण का या बाळूमामाची लीलाच आगाध आहे. अशा भक्तिमान राजाला द्यावा.
आहा
चार चाकाची मोटार गाडीने बाळू मामाला निघाली जोडी. चार चाकाची मोटार गाडी बाळू मामाला निघाली जोडी. चार चाकाची मोटार गाडी बाळू मामाला निघाली. आदमापुराला जाईल चला बाळू मामाला पाहिलं, देव भंडारा घेईल, मुळे भरदाला पाहिलं. चार चाकाची मोटार गाडी बाळू मामाला निघाली जोडी. चार चाकाची मोटार गाडी बाळू मामाला निघाली जोडी. ओ हो हो. म्हणून त्या टायमाला देवा
आणि खिलबा देव देवा नागाया माताला बोलू लागलं देवा, ए माता माऊली मला जायचं देवाला देवा.
हा
हे बाबा रे, देवाला जायचं म्हणता म्हणून नागाबा मातानं ऐकून
हा हो.
आणि खेळला या देवेला मुळे लागला देवा.
घेतलं.
अरे खेळला या देवेला मुळे लागला. अरे पहिलं बघा मुळाया मुळाया हिवऱ्या या गावा अरे हिवऱ्या या गावाला भाव्या गावड्याला अरे सुंदराने मांडाला मांडाला उभा राहिला जाग्याला जाग्याला.
आणि पहिला मूळ देवा हिरवा देव लिहायला लागला देवा.
हा तुला कुठं जर आलं बरोबर.
कुठे गेला म्हणलं हिवऱ्या गावाला देवा.
हा
हिवऱ्या गावाला आणि बाहू गावड्याला मूळ जाऊन पोचला देवा.
आणि मुळाचं दर्शन घेतलं देवा.
लक्ष द्या ओवीला भावा भावाच्या नावाला.
हा
गौरांश गौरांश आणि दुसरं आरव का आरव त्यांचं नाव द्यावा. हेच नरोटेवाडीचे राहणार.
बरं.
आहा हो.
आणि देवा कोळकराच्या बाळाने ती बर का खरंच हे नरोटेवाडी भक्ती मार्गाला लागले देवा.
आणि भक्तिवान
हा
वाणी समाज तेवढाच आहे, वडर समाज तेवढाच आहे, मराठी समाज तेवढाच आहे आणि धनगर समाज तेवढाच आहे. पण मला आज वाटलं बरं का, धन्य वाटलं या नरोटेवाडी गावाचं.
हा
ए सर्व जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदाला या नरोटेवाडी गावामध्ये नांदतात.
बरं. हो.
सोलापूर जिल्ह्यामध्ये देवा प्रति आदमापूर माझ्या असणाऱ्या नरोटेवाडीला आज अवतीर्ण झालेला आहे. सर्व जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदाना नांदता देवा.
हा
हा
एवढ्या आमच्या बाळू मामाचं सतपण हाय.
बरं.
कोळकराच्या बाळानं भाऊ भाऊ मिळून जोड नाव सांगून देवा दोनशे रुपयाची देणगी दिली आहे.
हो. हो.
आहा
अशा भक्तिमान राजाला एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, बाळू मामाला चंद्र हरे, बाळू मामाला चंद्र, बाळू मामाला चंद्र हरे, बाळू मामाला चंद्र, पाच सहा सात पाच सहा सात अरे महापुराचे वाट वाट, आज महापुराचे वाट. पहिला मूळ देवा हिवऱ्या गावाला
आणि हिवऱ्या गावाला गेला. हिवऱ्याच्या भागानं देवा वाचून
हो.
हे तरी मूळ लागला वाचायला त्या टायमाला बरं.
अमुषा दिवशी,
मूळ वाचून पाहिलं खरोखर त्या बाहू गावड्यानं
हा काय पाहिलं देवा? हा
अमुषा दिवशी पित्रकरण.
हा
देवाला जायचं म्हणून गडबड गुंडा केला. आणि खरोखरच बाहू गावड्यानं खांद्यावर
लक्ष द्यावा वेळेला भगवंताच्या लक्ष द्यावं वरेला भगताच्या नावाला.
लक्ष द्यावं
श्रीमंतराव नावाचं नरटवाडी गावात. श्रीमंतराव नावाचं
नरटवाडी गावात.
अरे कोळकराच्या बाळा नवसा मोठा राजा, हौस मोठी राजाला बाळू मामाच्या समोर. शंभर रुपया धनगरी वळीला दान धर्म केल्याने नाही वाया जाणार. माझा बाळू मामा सुखामध्ये
माझा बाळा मामा या
सुबया राणा मंडळ उभा राहिला जायला.
हर हर महादेव भोळ्या माझ्या शंकर.
म्हणून त्या टायमाला जेव्हा
आणि म्हणून देवा
हो
भाव्या गावड्याने वाचले देवा,
मूळ तरी वाचायला लागला त्या टायमाला.
आमुष्या दिवशी पिठाकरण करायचं.
बाबानो लक्ष द्या ओवीला, कारण का
हो
माझे वडील एकोणीसशे बहात्तर पासून ओवी गातात.
हा
त्यांच्या जोडीला मी वयाच्या अकराव्या वर्षापासून ओवी म्हणतो. आज माझं वय अठ्ठेचाळीस आहे. बाबा हो, माझ्या वडिलाची, माझ्या विठ्ठल बिरदेवाची, संत बाळूमामाची शिकवण आहे मला.
हा
जमू जमू जायचं आणि जमू जमू कार्यक्रम करायचा, कुणाचं उन्हा दोन काढायचं नाही बाबा. आपण एकाच आईची लेकरं आहोत, सर्व ओवीकार मंडळ आपण एका आईची लेकरं आहोत. ही शिकवण माझ्या वडिलांना मला दिलेली आहे.
हा
माझे वडील देवाज्ञा झाले, दीड वर्ष झालेला आहे. माझ्या वडिलाची शिकवण आहे, संत बाळूमामाची शिकवण आहे, विठ्ठल बिरदेवाचा आशीर्वाद आहे, खिलोबा महादेवाचा आशीर्वाद आहे.
हो
ओवी मंडळाचं नाव ए संत बाळूमामा ओवीकार मंडळ, शाहीर दत्तात्रय धाईगुडे, नजीक पिंपरी बर का, मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा आहे.
आहा हो हो
कारण का एकाच आईची लेकरं आहोत आपण बाबा हो.
होय की
म्हणून ओवीकार मंडळाला आनंद वाटला. रामनाथ उपळा खिलोबाची महादेवाची सेवा करते ते, त्यांचं ओवी मंडळ इथं आलेलं आहे.
हा
आपल्यालाही संत बाळूमामाची, विठ्ठल बिरदेवाची सर्व असणाऱ्या हलसिद्धनाथाचा आशीर्वाद आपण बी ओव्या गातो. कलाकारानं कलाकाराची किंमत करावी महाराज आणि एकूण एकाचा सन्मान राखावा, ह्यातच धन्यता आहे. म्हणून या संत बाळूमामा ओवीकार मंडळानं एकावन्न रुपयाची देणगी दिली देवा.
हा. हो.
विठ्ठल बिरदेव ओवीकार मंडळ रामनाथ उपळ महादुबुवाची खिरुबुवाची सेवा चालते आमची संत बाळूमामाची विठ्ठल बिरदेवाची.
हो.
या ओवीकार मंडळानं एकावन्न रुपयाचा दान धर्म की आला.
हा
असं.
आणि देवा
हा.
त्यांचं कोणचं कंस्ट्रक्शन आहे आहे का?
अरे.
लक्ष द्या ओवीला, भाविक आहे बर का. कारण का जन्माला आल्याचं सार्थक करावं. आपल्या धर्मामध्ये आपल्या वंशामध्ये आपण जन्माला आलेलो आहे.
हा.
सज्जनो, पेरलं तसं उगवावं लागतं. आपण जो पेरतो तेच उगवावं लागतं. आपली संस्कृती सांगते आपण ज्या मार्गाने चाललोय त्याच मार्गाने आपली पिढी बी चालावी महाराज.
हो.
संस्कृतीचा माझ्या आजोबापासून माझी तिसरी पिढी आहे, नवे नवे माझी चौथी पिढी आहे, नव माझी पाचवी पिढी आहे. माझ्या पुरीचं पोरग सुद्धा ढोल वाजवतं बरं का.
बर.
हा, पुरीचं पोरग सुद्धा, हे माझा थोरला भाऊ आहे, ह्याच्या पुरीचं पोरग म्हणजे आमचा नातू सुद्धा ढोल वाजवतोय. ह्याचं पोरग सिव्हिल इंजिनियर आहे, तो का तिथं बसलोय पुढं ढोल वाजवितोय. माझं पोरग कृषीचा कृषीमध्ये आहे, ती बी ढोल वाजवतोय. कारण का मोठेपणा म्हणून सांगायचं नाही, स्वतःच्या घरातून सुरुवात करावी लागते. आपली संस्कृती आपण जतन करायची आहे. एकतर पिढी ढोल वाजवायला शिकवा, नाहीतर पुढे संस्कृती बुडल्याशिवाय राहणार नाहीये. माझं एवढं सांगणं आहे, किती बी शिकून मोठे व्हा पण आपल्या संस्कृतीला विसरायचं नाहीये. एवढं सांगणं माझ्या बापानं आजानं सांगितलंय, तीच मी पुढे चालू ठेवतो. लक्ष द्यावं या भक्ताच्या नावाला, अण्णा साहेब त्यांचं नाव,
हा.
हा
नरोटेवाडी त्यांचं गाव आहे देवा.
हो.
कोळकराच्या बाळानं
आणि भक्तिवान राजाने देवा
आम्हाला मुंबईची भंडारवाटी आली ती चार तारखेची,
होय.
हा.
बोरवलीला बाळूमामा जन्मोत्सव होता. मग मी अमोलला फोन करून सांगितलं, अमोल एवढं वर्ष भागवित आहो का? ते म्हणले हो का भाऊजी, मला काय सांगू नका, त्या अण्णाला सांगाकडे तुम्ही ती बघून घ्या. अण्णाला फोन केला, अण्णा म्हणले यावंच लागतंय बापू, मामाच्या गावाचं टाळू नका. मी या बोरवलीला देवळालीच्या ववीवाले लावले, भंडारवाटी घेतली होती तिथं देवळालीवाल्याला ऍडजस्ट करून दिली.
हा.
पण या देवा या नरोटेवाडीकरांच्या शब्दाला मान देऊन देवा या ठिकाणी आला. या कोळ्याकराच्या बाळानं अण्णा साहेबानं या धनगरी ववीला बिरदेवाचा बिरदेवाचा आशीर्वाद, संत बाळूमामाचा आशीर्वाद.
हा.
या संत बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त एकशे तेहतीसावा जन्मोत्सव आहे माझ्या संत बाळूमामाचा.
हो.
अठराशे ब्याण्णव साली माझ्या त्या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये या संत बाळूमामाचा धनगर कुळामध्ये अवतार झाला.
हा.
आपल्या जगाच्या कल्याणा संताची विभूती आहे, देह कष्टविती परोपकारी अवतार झाला म्हणून पाचशे रुपयाची देणगी दिलेली आहे या जन्मोत्सवाला.
हो.
अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा? या या जागेचा महिमान गोकुळ अवतरले रामा. या या जागेचा महिमान गोकुळ अवतरले रामा. दारी तुळस हिरवीगार रामा तुझा राजा. दारी तुळस हिरवीगार रामा तुझा राजा.
तुला
शेतो बांधिला हनुमंत हे बालका.
हो.
म्हणून त्या टायमाला देवा
आणि मुळाचं दर्शन घेतलं देवा आणि घराच्या घरतीला म्हणा लागला, ए करते करते
हा. हो.
काय म्हणतात कारभारी?
काय म्हण?
मला जायचं देवाला आणि तान लाडू भूक लाडू बांधायचं देवा आणि घरचा परपंच तो बघायचा, बाहेरचा परपंच देवाला म्या जायचं म्हणले.
हा हा.
आणि देवाचं मुळ आलं पहिले देवा.
कारभारी लय भाग्य थोर आपलं.
हा हा
अहो देवाच्या चरणाला लागायचं, देवाच्या पाया पडायचं, देवाचा छंद करायचं म्हणलं की भाग्य
लक्ष द्या बाबीला भक्ताच्या नावाला.
हा
हा.
कुमार त्यांचं नाव देवा, नरोटेवाडी त्यांचं गाव.
हा
जनार्दनाच्या लेखानं कोकऱ्याच्या बाळानं हौस मोठी राजाला या संत बाळूमामाच्या जन्मोत्सवानिमित्त धनगरी ओवीला जेव्हा शंभर रुपयाचा दान धर्म केला.
असं. हा.
अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या सत्यावगाला देवा.
चांगल्या रीतीने द्यायचा देवा.
म्हणून त्या पहिल्या सत्यावगाला देवा आपण अय, कपाळी भांडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो.
आणि कपाळी
कपाळी भांडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. कपाळी भांडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. आदमापुरा जाईलो बेल भंडारा घेईलो बाळू मामाला वाहिलो. ए कपाळी भांडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. ए कपाळी भांडारा लावतो आता वहीला सुरुवात.
आणि तान लाडू भूक लाडू बांधा लागली देवा.
हा.
देवाला जायची तयारी झाली देवा.
म्हणून असं तरी त्या भाऊ गावड्यानं हाडपी खांद्यावर टाकली, उजवा पाय उमऱ्याच्या बाहेर टाकला आणि डावा पाय उमऱ्याच्या आत असताना परमेश्वर उ- येऊन उभारला की त्याचं सत्व बघायला.
आय आणि काशीलिंग बिरदेव देवा भाव्या गवळ्याचा भाव बघण्यासाठी कुठं आले दारगज हरी देवा
हा.
हा.
ह्या हिवऱ्या गावाला आले देवा.
आणि असं तरी ते ही भाऊ गावड्या घरतीला बोलायला लागला.
ए घरते घरते आल्या देवाचा इंतिजाम करा, तांब्या भरून द्यावा, तांबडं तळव पांढऱ्या येळावं म्हणले देवा.
हा. म्हणून त्या तरी गावड्याच्या घरतीनं ऐकून घेतलं.
लक्ष द्या बाईला भगदाच्या नावाला.
हो.
ए कालिदास त्यांचं नाव आहे, नरुटवाडीचे राहणार.
हा.
गाबण्याच्या लेकानं भक्तिवान राजानं देवा याच देवा धनगरी ओवीला शंभर रुपयाचा दान धर्म केला.
हो. हो.
अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद कुण्या रीतीनं द्यायचा त्या वेळेला. अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद कुण्या रीतीनं द्यायचा त्या पहिल्याच त्यावगाला देवा.
हा.
चांगल्या रीतीने द्यायचा.
अ? आ म्हणके धनगारा तुझा एक गाणं, तुझ्या बाबीवर बसलं माझं ध्यान.
म्हणजे धनगारा तुझं एक गाणं, तुझ्या भविवाला बसलं माझं ध्यान.
आ, रोज नको भोग नको मानाचा भंडारा लावतो.
दरवाईला
मानाचा भंडारा
आ, रोज नको भोग नको मानाचा भंडारा लावतो.
दरवाईला
नको
मला जावाचं मला माहीत माझू बाबाचे करायला हो.
म्हणजे धनगारा तुझं एक गाणं, तुझ्या भविवाला बसलं माझं ध्यान.
तुझ्या
म्हणजे धनगारा तुझं एक गाणं, तुझ्या भविवाला बसलं माझं ध्यान.
आणि तुंबरान मांडलो उभं राही. ओहो.
आणि दुसरं मूळ देवा देव लिहू लागला खिलवा देव आणि मूळ लागला दुसरं लिहायला देवा.
हा.
आणि
लक्ष द्या होवीला बहिणी जावा जावाच्या नावाला बहिणी बहिणीच राहते त्या बरं का जावा जावा.
होय
बरं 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 बरं.
होय
शोभा आणि कविता त्यांचं नाव, हेच नरोटेवाडी त्यांचं गाव.
आता. हा.
आणि शिंद्याच्या सुनाय त्या देवा, दिगा मामाच्या सुनाय त्या देवा.
आता. बर.
खरंच बहिणी बहिणीने राहावं लागतं.
आता.
मी नेहमी सांगत असतो, ज्या घरात जावा जावाचा खळखळून हसण्याचा आवाज येतो ते घर या मान्य मृत्यू लोकात दुसरं सुखी घर कुठंच नाही बरं का.
हो. बर.
रामायण सांगतं जावा जावानी कसं राहावं, रामायण सांगतं भावा भावानी कसं राहावं, रामायण सांगतं मुलांना आईची आज्ञा कशी पाळावी, रामायण सांगतं मुलांना बापाची आज्ञा कशी पाळावी.
हा. दारू प्यायची न मग कसली?
नाही, आई वडिलांची सेवा करायची, जावा जावानी बहिणी बहिणीसारखं राहावं.
हा असू.
हा.
प्रत्येकीला वाटतं मी माझा नवरा, नवरा बी म्हणतो तू माझी बायको तू सांगशील तीच ऐको.
होय की. हा.
असं असलं तर घर फुटायला वेळ लागत नाही सज्जन हो. एकोपा असावा घरात.
हा.
जावा जावाच्या नावानं शंभर रुपयाचा दान धर्म केला, अशा जावा जावाला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा.
बर. हा.
अन भागुबाई निघाली पाण्याला, भागुबाई निघाली पाण्याला. म्हणून त्या टायमाला चला आमची सेवा संपली बर का आता.
हा.
हो, आणि इथून पुढची सेवा नजीक पिंपरी मोहोळ तालुका, आमचे बंधूच म्हणायला हरकत नाही, कारण का मी मगाशी सांगितलंय जमू जमू यावं जमू जमूच कार्यक्रम करावा, कुणी कोणाचं उन्हं काढू नये.
बर. हा.
कारण का बाबा हो, आपण बाळूमामाची विठ्ठल बिरदेवाची हलसिद्धनाथाची सेवा करतो, आपण त्याचप्रमाणे राहावं, हे माझ्या वडिलाची शिकवण आहे.
हो.
सांग हे अनिता त्यांचं नाव, हनुमानाच्या देवा शिरमावलीनं, सुनीता त्यांचं नाव,
हा. हो. हा.
वैशाला त्यांचं नाव, आणि नाव वैशालाच
बर.
शिंदे का शिंद्याच्या देवा शिरमावलीनं इनी इनी होऊन जोड नाव सांगून द्यावा, पन्नास रुपयाचा धर्म केलाय.
हा.
होय की.
अशा जावा जावाला आशीर्वाद देऊ बर का, कोण्या रीतीने द्यायचा देवा.
होय की. देवा चांगल्या रीतीने द्यायचा.
बोल काय काय दसरा झाला,
बोला काय काही दसऱ्यावतारा.
रामावयाला.
अण राजा बाबा
राजाच्या
राजा बाबा
राजाच्या
संदीपन त्यांचं नाव देवा, हेच नरोटेवाडी त्यांचं गाव.
असं
कोळा करायच्या बाळाना भक्तिवान राजानं आमची पाळी संपली म्हणून शेवटाच्या टायमाला माझा बी आशीर्वाद मला बी मिळावा बाळू मामाचा
हो बरं
होय की.
म्हणून कोळा करायच्या बाळानं शंभर रुपयाचा धर्म केला.
हो
अशा भक्तिवान राजाला उदरा भंडारा द्यावा.
उद्रवादारा देवा
बाळू त्यांचं नाव नरोटेवाडीचे राहणार कांबळेच्या बाळानं शंभर रुपयाचा दान धर्म केलाय.
हा बरं
हो.
अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद कोण्या रीतीने द्यायचा देवा म्हणून त्या टायमाला कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो.
असं
कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात.
कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो.
कपाळी भंडारा लावतो आता ववीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता ववीला सुरुवात करतो.
कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो. कपाळी भंडारा लावतो आता वहीला सुरुवात करतो.
काय रे बाबानो?
अ सानिका खटके कंस्ट्रक्शन नरोटेवाडीचे बर का,
हा
होय की.
खटके कंस्ट्रक्शनला या बाळू मामाचा आशीर्वाद लाभावा म्हणून असंच माझी भरभराट हो, बाळू मामानं मला असाच आशीर्वाद द्यावा म्हणून असा द्यावा या सानिका खटके कंस्ट्रक्शनला आशीर्वाद देऊन सांग भले करू बर का.
हा बरं हो हा
होय की होय की.
अशा द्यावा
दैवश्री माऊलीला देवा.
म्हणून त्या टायमाला पहिल्या सत्याला द्यावा जालिंदर त्यांचं नाव, हेच असं नरोटेवाडी त्यांचं गाव.
बरं असं हो
कोळा करायच्या बाळाना आणि असं देवा शंभर रुपयाची देणगी दिलेली आहे.
हा
होय की.
अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद. आणि कोलवाडीला कोलवाडीला मला बाई जायचं कोलवाडीला
कोलवाडीला कोलवाडीला मला बाई जाया कोलवाडीला
कोलवाडीला कोलवाडीला चला जाऊ दरबारी कोलवाडीला.
कोलवाडीला कोलवाडीला मला बाई जाया कोलवाडीला.
हो.
हॅलो.
करूनच बास करतो आता, आशीर्वाद देत नाही.
हा घ्या घ्या घ्या, असू द्या घ्या,
उभा राहिले की उभा राहिल्यावर तसं बरोबर नसतं. हा पोपट त्यांचं नाव कोळकराच्या बाळानं
होय हो.
बर
शेवटाला पन्नास रुपये सोबत नाही तर बरं का, शेवटाला पन्नास सोबत नाही तर
बर बर बर.
असू द्या घ्या. मग आता सोयाबीन पाण्यात आहे.
असं
आज पाण्यात आहे, दुष्काळी निधी आली आता दिवाळीच्या आत.
धावा धावा उठलो कशाला अरे धावा धावा आ बंधू माझ्या भावानो, माया माझ्या बहिणी, आ बंद बाळू मामाचे सेवा बघा, आमची पाळी सरळ पाळी बघा देतो या, पाळी बघा देतो या नदी का पिंपरी गावाला. आ सुबया राणा मंडळ देवाचं नाव घेत रे. राहिली साली आता, राहिली साली तोरण माळाला या आता तुम्ही राहिलेले आधी का तोरण माळाला आल्यावर
हो. हा,
बरोबर बरोबर.
बघू.
तोरणमाळाला आल्यानंतर काय करा, बारा तारखेला बारा तारखेला ह्यांचीच गाठ घ्या.
हा होय होय, आले आले आमचीच गाडी का खंडबीर देवाचं.
ढोल देवाचे चांगले.